हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भाजप नेते आमदार शिवाजी कर्डिले यांचे निधन. अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ भाजप नेते, अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आज पहाटे निधन झाले. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. त्यांच्यावर पुणे येथील हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले होते. उपचारानंतर ते बरेही झाले होते. त्यांनी जनता दरबारच्या माध्यमातून पुन्हा जनसेवेला सुरुवात केली होती. परंतु रात्री त्यांना त्रास होऊ लागल्याने नगरमध्ये हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आज पहाटे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. शिवाजीराव कर्डिले हे अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रभावी आणि जनसंपर्कक्षम नेते म्हणून ओळखले जात. त्यांनी तब्बल 5 वेळा नगर राहुरी विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व केले. भाजपच्या संघटनात्मक कामात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. शेतकरी हित, ग्रामीण विकास आणि जलसंधारण क्षेत्रात त्यांनी अनेक उल्लेखनीय कामे केली. त्यांच्या निधनाने अहिल्यानगर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.